kolhapur ला जर वरती येऊन द्यायचं असेल, सगळ्यांच्या नजरेत महाराष्ट्रात kolhapur मोठा करायचा असेल तर सगळ्यात आधी जिथं नागरिक राहतात ते गल्ल्या वस्ती मोठ्या होणं गरजेचं आहे. आणि यावेळी आमच्या सगळ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आम्ही या भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांकडं मांडलेल्या आहेत. त्यांनी शब्द दिलेत की आम्ही हे करू ते करू, जसे सगळे देतात. तर प्रॅक्टिकली जर बघितलं तर त्यांचा काम करण्याची जी पद्धत आहे थोडी सरस आहे आणि ते नक्कीच आमच्या अपेक्षांना कुठं भंग पाहू देणार नाहीत, म्हणजे ते आमच्या अपेक्षा पूर्ण करतील असे आम्हाला वाटतंय. त्यामुळे आम्ही त्यांच्या आज पाठीशी आहोत. शेवटी नगरसेवक झाल्यानंतर ॲप्रोच कसा असतो हे जास्त महत्त्वाचं आहे. मग ते उमेदवार कुठलाही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, यांनी जी पाळंमुळं रोवलेली आहेत ही आधीपासून चांगली ठेवलेली आहेत. नगरसेवक झाल्यानंतर आता ते काय करतात हे जास्त महत्त्वाचं आहे आणि नक्कीच आम्हाला अपेक्षा आहे आमच्या अपेक्षांना निरपेक्ष करणार नाहीत ही अपेक्षा आहे आमची. त्यामुळं नक्कीच ते कुठंतरी चांगल्या पद्धतीनं आम्ही पॉझिटिव्ह आहोत. त्यांनी पण असंच ठेवलं तर पुढे भरपूर अजून कामं आहेत, आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, ही सगळी पदं त्यांना घ्यायची असतील तर ते चांगल्या पद्धतीनं सपोर्ट करतील.